नमस्कार. तोरण, लेखिका - सरोजिनी बाबर, अभिवाचन - अनुराधा कर्वे. दिवाळी जवळ आली होती आणि ताईच्या घरची माणसं दिवाळ सणाला येणार होती म्हणताना आमच्या घरात धांदल गडबड उडून गेली होती. त्यातून तयारीसाठी थोरली आत्ती आल्याकारणानं कुणाचा पाय जमिनीला ठरत नव्हता की कुणाच्या हाताला पडेल ते काम उचलण्याखेरीज मार्ग उरला नव्हता. सोप्यातली जमीन इथं तिथं जरा उकरवली ती आणि भिंतीला जागोजाग पोपडे उसळले होते. म्हणताना भिंती आणि जमीन उकरून घेत हातात बडावणं घेऊन आत्तीनं भरारा चिखल मातीनं आणि बारीक मुरमानं माखलेली जमीन चोपायला सुरुवात केली होती. तिच्या हाताखाली धाकली राधिका आणि थोरला दामू. आत्ती सांगेल तसं त्यांचं बडावणंच इकडून तिकडं फिरत होतं. तशी दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी आत्तीनं ओंजळभर चिंचोके घेतले साडीच्या ओट्यात आणि पोरांच्या मदतीनं तिनं सोप्याच्या पायरीसमोर चिंचोक्यांची अक्षरं काढली. या, बसा, नमस्कार. अक्षराभर हुकूम चिंचोके बसल्यावर पहिल्यानं हातानं दाबून आणि मग हळूहळू बडावण्यानं चोप दिला. अक्षरांचे चिंचोके जमिनीत रुतून घट्ट बसले. नंतर तिनं आणखीन गंमत केली. हातातल्या फुटक्या रंगीत काकणांच्या अर्धकोरी गोळा केल्या. त्यातली एक एक चिमणीवर धरून वाकवून घेतली आणि चिखलाच्या भिंतीवरल्या थाप्यात दिल्या रोवून. पानं फुलं एकसारखी जुळवत झाड उभं केलं आणि त्यावर दिला तळहाताचा मस्तपैकी दाब एकसारखा. तशी बघता बघता भिंतीवर छानपैकी नक्षीचं झाड उमटलं. पानं झाली हिरवी, फुलं निघाली डाळिंबी आणि पिवळी. झक्कास शोभा तयार झाली. आत्तीनं हलक्या हातानं मग त्या काचांवरचा पातळसा चिखलाचा थर फडक्यानं पुसला आणि म्हणाली, दिसतंय का रं पोरानू झाड चांगलं? मस्त आहे, दामूनं हरखून जात सांगितलं आणि म्हणाला, कमळ काढ सोळा पाकळ्यांचं, डाळिंबीन हिरव्या काचा आणतो कासाराच्या घरातनं. आण आण, काढते मी, आत्तीनं होकार भरला. राधिकान दामू पळत पळत कासारा घरी जाऊन काचा घेऊन आले. आत्तीनं त्या काचा दिव्यावर पानाफुलांचा आकार आणीत वाडूळ बसून वाकवल्या. पाकळ्यांचं कमळ हा हा म्हणेस्तोर भिंतीवर उगवलं म्हणावं. लई छान, एकदम देखणं, मनात भरावं असं सुरेख. भिंत सजली, जमीन नटली. आत्तीनं मग दोन दिवसांनी दारावरच्या तोरणाचा बेत केला.
जिनकराच्या घरी जाऊन काचेचे रंगीत मणी, टपोरे लोलक आणि नळ्या घेऊन आली. दोऱ्याचा मोठा रीळ आणला. जेवणं खाणं झाल्यावर आमच्या आईला घेऊन मग दुपारची अशी पुढ्यात हे सगळं सामान एका मोठ्या परातीत घेऊन तोरण करायला बसली. पहिल्यांदा तिनं बारदानाची चार एक बोटांच्या रुंदीची चौकटीच्या मापाची पट्टी विळीनं कापून घेतली. तिला लालसर रेशमी कापडानं मागं पुघ पुढं गच्चम शिवलं आणि मग बारकाले रंगीत मणी वेचून ते खडून कोरलेल्या चंद्रसूर्याच्या, कमळाच्या, स्वस्तिकाच्या, हत्तीच्या आणि मोराच्या चित्रांना सुईदोऱ्यानं गुंफले. कधी हिरवा, कधी पिवळा, तर कधी लाल मणी त्यासाठी घेतला. हत्तीला काळ्या मण्यांनी रेखाटलं. वरच्या अंबारीत हिरवागार पण लाल चोचीचा पोपट बसवला. पोपटाचे डोळे लाल मण्यांनी काढले. तर ही सगळी पट्टी घट्टमुट्ट तयार झाल्यावर मग घेतल्या नळ्या काचेच्या आणि मग लोलक. फैनाबाज असं सगळं दिसेल या रीतीनं खालीवर मणी मोजून ओवीत मधून मधून नळ्यांची तिरकी पानडी गुंफली आणि शेवटाला लावला लोलक झक्कपैकी. चांगले तीन चार दिवस खाल्ले या कामानं. आणि मग हे तोरण एवढं सुंदर झालं की ते चौकटीला लावल्यासरशी घराला एवढी शोभा आली म्हणताय, काय सांगावं. येणाऱ्या जाणाऱ्यानं हळूच वाकून पाऊल उचलावं आणि घरातली आदब मानावी अशातली गोष्ट घडून आली. आमच्या गावचे मास्तर म्हणाले, हे नुसतं तोरण नाही तर ती एक देखणी वंदन मालिका आहे. हे ऐकून आमचे अण्णा म्हणजे माझे वडील म्हणाले, फार सुंदर आहे हा शब्द. वंदन मालिका म्हणजे घरादाराला केलेलं नम्र भावातलं अभिवादन, नमस्कार. देवाच्या दिवळीला, लग्नाच्या घराला, लगीन मंडपाला, उत्सवाच्या मांडवाला म्हणूनच तोरण बांधतात. हा खुलासा ऐकून आत्ती हरखून गेली. घर आता येतेल्या पाहुण्यांना झोकात पालवील म्हणाली.